नमस्कार मित्रांनो, मी Sagan lande आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून सर स्वागत. मित्रांनो, आज आला आहे आपण पारगाव मढच्या बाजाराला आणि माझ्या बाटे आहे नगर कल्याण हवे आणि आपण जाणार बाजारामध्ये. हा समोरचा आहे हा नगर कल्याण हवे आणि इकडं मढमध्ये जायचे आपल्याला. समोर रस्ता गेला, त्या रस्त्याने आपण जाणार आहे. मढ गावातील मित्रांनो हा छोटासा बाजार, हा जुन्नर तालुक्यामध्ये नगर कल्याण हायवेवरती हा मढ गाव आहे आणि या गावामध्ये छोटासा असा बाजार भरलेला जातो, ते आपण संपूर्ण बघणार आहोत. समोरचा मित्रांनो मढचा बाजार आहे बघा. आणि हा म्हणजे पिंपळगाव पिंपळगाव डॅमपासून कमीत कमी नऊ किलोमीटर अंतरावरती असलेला हा मडगाव आणि मडगावचा संपूर्ण बाजार. ह्या मडगावामध्ये बरेच असे गा इथले आपले तळेरान, इकडं कोल्हेवाडी, खिरेश्वर हे असे बरेच असे गावातून लोक इथं बाजार करण्यासाठी येतात. आणि हा समोर आहे पूर्ण असं भरलेला मढचा बाजार आहे. आणि इथं आपल्याला घेण्यासाठी भरपूर कपडे अशी लागणाऱ्या वस्तू आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये इथं दुकानदार घेऊन येतात आणि ते ओपण्यासाठी विकण्यासाठी इथं लोक घेण्या घेण्यासाठी ते ओपायला येतात आणि लोक घेण्यासाठी भरपूर असे गर्दी करतात. हा संपूर्ण आहे मढचा बाजार. आणि आपण जाणार आता बाजार बघण्याचा आतमध्ये बघा कसा बाजार भरतो, आत आतून दाखवून काय काय वस्तू भेटतात. आणि अशा प्रकारे भरपूर असं चपला बिपला आहेत आपल्याला इकडं. बोंबील कसे आहेत बोंबील?
बसा, किती झालं बाळा?
कोणतेच बोंबील
तुला न्यायचे किती? पावशेर न्यायचे का पन्नासचे करू की शंभरचे करू?
हे वाला कसं ते?
हे दीडशे रुपये पावशेर आहे, एकशे वीस रुपयात पावशेर देईल. देऊ पावशेर?
नको नको, खाली आलो. बाजारामध्ये आतमध्ये एंट्री करणार आहेत आणि इथूनच असे एंट्री होते बाजार, लोकांची गर्दी बघायला. आणि भरपूर असे कपडे वगैरे चपला वगैरे सगळे इथे घेऊन येतात.
भरपूर आपल्याला अशी गर्दी दिसते आता. लोक असे मसाला वगैरे घ्यायला आले बघा इथे. या सफरचंद कसं शंभरला किलो? शंभर रुपये किलो काय? बाजार काय एवढं भरलेलं नाही आता. दिवाळी झाल्यानंतर आपण आलेले नाही. दिवाळीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात बाजार भरला जातो. शनिवार दिवसाला हा बाजार असतो.
इकडं एकशे ऐंशी रुपये पाव किलो, दीडशे रुपये पाव किलो, एकशे ऐंशी रुपये पाव किलो, सगळे वेगळे वेगळे, एकसारखे काहीच नाही.
बारीक हे जे आहेत ना, असे आणि बारीकपेक्षा मध्यम चांगले खायला.
आशाला मग.
म्हणजे याचा वैस सांगतो, हे जे आहे त्याचा वैस वशाड वास येणार नाही. हे एकशे ऐंशी रुपये पाव किलो आहे आणि तुमच्या समोर जे आहेत ते एकशे साठ रुपये पाव किलो. याचा वैस वशाड वास येणार नाही. या उपलब्ध वैस वशाड वास जरा पण नाही.
व्हिडिओ जर आवडला असेल मढच्या बाजारात तर आपल्या Sagan lande या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय.